नमस्कार, मी दिनेश चितप स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे 8 वाजलेत आणि इकडे सर्वीकडे धुका आहे आणि आलो आता मिरमिट्यात. मिरमिट्यात आलो आहे तर सध्या आता भात कापणी झाल्यानंतर म्हणजे असं, हा केवढा आहे बघ. तर भात कापणी झाल्यानंतर पोरांच्या वगैरे मॅच वगैरे. कोंबड्या पण आहेत रे, ए कोंबड्या पण आहेत तिकडं, गेला बघितला. तर तिकडे रानकोंबड्या वगैरे वरती आल्या होत्या. तर कसं असतं माहिती आहे, भात कापणी झाल्यानंतर वगैरे असं खेळायला सुरुवात करतात पोरं आणि लहान पोरांच्या वगैरे मॅच असतात आता अंडर ओपनच्या. तर ते लोक मैदान करतात तिकडे, पोरं जमलेत अगोदर सकाळी 7:30 वाजता आलेत पोरं चोप काढायला, कारण त्यांचं मैदान अर्ध बाकी आहे इकडे बघा. काल चोपले नाही त्यांनी, तर रात संध्याकाळी लेट झाला त्यांना, तर आता चोपायला आलेत. आणि तिकडे पाठी आम्ही पण मैदान केलेलं आहे खेळायला ओरम प्रॅक्टिससाठी, ते दाखवतो नंतर ते. आधी ह्यांचं मैदान बघूया कसं केलं आहे, जरा पोरं मेहनत करतात बघूया. हा बारके पोरं लवकर आहेत नाही, इकडे मेन गडी लेट आलेत बालडी घेऊन पाणी आणायला. तर सध्या पाणी आता लेट आले. किती आलं का रे आता पाणी? हां, तर ज्ञानाकडे पाणी आलं असेल तिथून आता ते पाणी भरून आणणार. हे बघा बादली बादली घेऊन वगैरे. तर पोरांची हौस असते. एक कॅन आहेत आणि एक छोटी बादली आहे परत. आणि त्यांचं इकडे मैदान आहे. ए या आधी तिकडे गेलेत रानकोंबडी वगैरे वरती आले तिकडे, कोंबडा रानकोंबड्या होत्या 5-6 येतात रोज रोज येतात तिकडे फिरायला वरती, पूर्ण ह्या कडे फिरत असतात इकडे वरती. तेच बाहेर गेलेत, आज पण आले होते. आणि आता मस्त की ऊन पडलं आहे बघा इकडे, धुकं गेलं आता जस्ट. आणि त्यांचं हे मैदान आहे, इकडे चोपायचं बाकी आहे, इकडे चोपले नाही थोडंफार, आणि हे चोपायचं बाकी आहे. अंडर पण आहेत लहान पोरांच्या, म्हणजे किती वयोगट काय माहीत नाही, विचारतो त्यांना. हे इकडे पूर्ण नाही केलं आहे, इथून बॉलिंग टाकणार. हे बघा एवढं आहे. आणि इकडे मस्त आहे की इकडे आमची वाडी आतमध्ये, इकडे शेती असते बहुतेक, हे पूर्ण शेती जागा इकडे. जा जा. ए किती वयोगट आहे पंड्या मॅच? मॅच तुमच्या वयोगट किती आहे? 2007, 2007च्या पुढे ना? हां, 2007 पासून पुढे, म्हणजे किती पासून तरी पण? तू किती किती आहे तुझं वयोगट? होय, बर्थडे 2012. ओके.
नाही, आधी हा पुरा कर रे, हा पुरा कर आधी. हा वाला. हा इथून पुरा कर. मी काल काढला तेवढाच काढला हो काय? मग तर दिसत तर नाही चोप त्याच्यावर. असं जोरात काढ जरा. घरी कधी काम केलं नसेल, पण इथे येऊन काम करतात सगळे बरोबर बरोबर. हे केवढीची बादली घेऊन आला साहेब?
एवढी छोटी.
हा
छोटी आहे.
नेमकी होय, कशाची आणली तू? बाकीचे येत नाहीत पोरं काय रे? बाकीचे पोरं?
अगं कांदी.
हा आणते, आमचा पाणी आणते. त्या मामूपेक्षा जरासा थोडं पाणी जास्त घेऊन आलाय फक्त. ते पते पाणी मार जरासं, नंतर चोप काढ. परत पाणी मार हातात. चिंपडा खड्डे खदले आपले एक दोन साठ खड्डे पडा नंतर. नाही नाही नाही, आधी इकडं मार. ते वरलं आहे वरचं. वरती पाणी मारलेलं आहे का कोणतरी? काय मारला ना? हा इथून मार. हा आणि सुकून दे जरा, नंतर चोप काढ. हे किती तारखेला मॅच आहेत? पुढल्या शनिवार रविवार ना? किती? 6-7. हा 6-7 तारखेला मॅच आहेत. अंडर ओपन. हे 2 दिवस आहे की वन डे फिनिश आहे? टीम आल्यात ना? हे कुठून कुठून कॉल आहे सांगा जरा टीमचा. कुठून कुठून कोणा कोणा पडला तुला कुठून आले कॉल? खेड दापोली. त्या विषय असा की कुठे कुठे पोस्ट टाकले? इंस्टाग्रामला ना? हा तर इंस्टाग्रामला त्यांनी पोस्ट टाकली होती, म्हणजे बॅनर मॅचचं, तर ते व्हायरल झालं होतं थोडंफार. कितीतरी झाले ना, 30 एक के झालं होतं ना? किती? 50K झालं होतं. तर त्यांना मुंबईतून वगैरे कॉल येत होते मॅचसाठी. मुंबईतून इकडे यायचं कशाला म्हणून गावाला एवढा कोंड्यात. <laughs>
अहो काला येऊ शकता नाही.
सर्व पोरं येतात ते बादली घेऊन येतात पाण्याची. आज 2-3 चोप भेटले पाहिजे संध्याकाळी परत. आता एक दोन काढा आणि संध्याकाळी परत काढा खेळून आल्यानंतर. इकडे कमी मारा, इकडे ओला आधीच आहे. हा इकडे कमी मार, पातळ पातळ.
येल काय?
गेण्या बादली नाही आणला ना ते रे?
ए टाकू नको तर बुचान.
तर तुझ्याकडे पाणी असून दे ना, पण बादली कुठे तुझ्याकडची? आता कोंबड्या आले होते गेण्या. किती होते रे पंडा?
एकच होता.
एक कोंबडा होता आणि कोंबड्या किती होत्या? कोंबड्या भरपूर होत्या.
कोंबडा भरपूर होता.
त्यांची फाशीची अडकत नाही अजून पण.
हा याचा भाव काढतो.
कोणचा भाव काढतो?
हा पंडिताचा काका.
शौर्य होय काय? पंड्याचा बारका, पंड्याचा कधी बारका झाला <laughs> आम्हाला माहित नाही.
नाही लय नको, इथे चिकचिकीत होईल परत. अच्छा चोप काढा सुकलं की लगेच.
स्वर्गीय काढतो.
बस आता सुकलं की चोप मारा.
जा जा, एक टिप घेऊन या.
संपलं पाणी?
आता लपकनातला ना.
गेलं पाणी?
नाही काढू असं.
खालतून की काढाय तोपर्यंत ठीक आहे सुकल.
कुठून?
खालून घे.
उलटा घेऊ.
हा उभा उभा काढ.
आडवा काढ.
नाही ना आडवा, सॉरी त्याच असा इकडून, हा इकडून उभा काढ असा. आता परशा आला ना, आता मैदान गुलगुलीत होईल बरोबर.
ए, जा पाणी आणा. अरे तुझी बादली कुठे आहे?
नाही धंदनत. येईल गुलगुलीत. पाणी लाव स्वप्न हवं तर.
आणू दे.
पाणी नाही अजिबात असतं ना थोडंफार. तिकडे ओरमचं मैदान आहे, दाखवतो नंतर.
आपल्या बादल्या घेऊन जा लवकर. आणि तुझी बादली कोणीतरी घेऊन जा रिकामी, त्याने आणला नाही त्याने.
का दंदनत आहेत?
होय.
काय म्हणतोस?
काय ये विनय, समजतं नाही एकदा सांगितल्यावर.
कुठून? अरे इथून जाणार आहे ना जावा. चोप काढणार तिथे वेगळे राहा म्हणून. चोप काढायला मेहनत जास्त आहे.
कोणत्या कुठे?
परशा ते असं मार, उभं मार, इथलं उभं मार. हा असं मार, असा मार, ते कडावर पण मार. हा
ए जा शुभम घेऊन.
बस.
ए सोम, तू या डमरू घेऊन जा.
ए लवड्या काय डमरू काय कोणत्या काय लवड्या. ए ते झाकण काढून ठेव इथे.
नो बघ, फेकून दे.
ते काढून ठेव.
लवडा येत नाही रे काय. आर्यनला लवडू आता उठलाय. थांब, पाणी आणू. चंदन तर.
तिथे खड्डा सावकाश मार परशा.
झाडा झाडा खर काढ.
खैर नको, खडे काढ, खैर नको काढूस.
खड्डे तिथे पाहिजे होतं ना.
हा खड्डा टाक, असं तू माती टाक जराशी ह्याच्यात. ठीक आहे, माती टाक याच्यात खड्ड्यात त्या.
लाल टाकू.
हा टाक, चालेल ना. झाडू घे आणि पाणी मारून टाक धुरल्यावर.
विनयला हात नाही तो पायान बघ साफ करतोय बघ. विनय आलच्या आहे, एक नंबर आलच्या आहे विनया. विनय आलच्या एक नंबर,
लावलं इथं हातरच चाललो मी.
विनय आलच्या एक नंबर रे. टाक तिथं.
पाणी मागू घे.
मामा वाट बघतोय पाणी संपतंय काय ते. हा बस,
तुमच्या झाडांना
थोडा पुढे पुढून घे.
आता मंगू आणि मला दे.
लवकर ऋषभ.
लवकर म्हणजे का?
पाणी जायला आता थोड्या वेळाने. किती असतं? एक तास पाणी असतं संतोष? एक तास पाणी असतं.
नाही.
मग आखणार कधी? शुक्रवारी आखणार कधी?
शनिवार असणार.
शनिवारी सकाळी.
हा, 9 वाजता येत नाही मग टीम
काय टाकणार आहे? रका टाकणार आहे की
ती ना.
नाही? रका टाका.
यार मला वाटलं फोन आला.
हा वाटला,
कुठं वाचणार वाटला तर काय काही लावू शकतो, तसं काय नाही.
अरे वाटला बोललो. इथं इथंच इथंच तर नाही इथं
मी म्हटलं इथं.
मी काय बसत आला
काय.
बिल दिसला आधी बरं. हो my God.
इकडे ओरमचं मैदान केलं प्रॅक्टिससाठी. नेट वगैरे विकत आणून बांधलेले आम्ही. का परवा झालं सर्व बांधून वगैरे, 2-3 दिवस गेले बांधायला. पोरं होती मदत करायला वगैरे. आणि आता कालपासून सुरुवात केली खेळायला आम्ही इथे संध्याकाळी. काल खेळलो इकडे, प्रॅक्टिस करत होतो. आता करू डेली प्रॅक्टिस थोडीफार. हे बघा मस्त की बांधलेलं आहे नेट. जमीन काय केली नाही, पण कांडाले आम्हाला मस्त की प्लेन भेटले इकडे. हे बघा एक नंबर कांडाले, शेतीचीच कांडाले आहे, पण चिखल एकदम मस्त लेवल केलं आहे, त्यामुळे काय टेन्शनच नाही. इथे स्टंप एकदम पूर्ण नेट बांधलेलं आहे, वरपासून साईडून पण, आणि इकडून बॉलिंग समोरून. प्रॅक्टिस करायला बरे पडते. दोघं एक दोन असले ते, दोघं तिघं असले तरी पण बॉल जात नाही कुठे मग मारल्यानंतर. आणि तिकडे हंड्रमचं मैदान करतात ते त्या साईडला. तर त्यांचा सिक्स इथपर्यंत असेल बहुतेक, ह्याच्या काय बाहेर येणार नाही, त्यांना काय अडचण नाही होणार आहे पोरांना. इथपर्यंत असेल सिक्स इकडे. तर चाललं आहे आता घरी, 9 वाजलेत आणि घरी पण थोडे काम आहे. तर आजची व्हिडिओ इथं संपवतोय. चला भेटूया लवकर व्हिडिओमध्ये.